मला डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या जन्मदिवसाच्या जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर म्हणजे आता आपण आलेलो आहोत लंडनमधील आंबेडकर हाऊसमध्ये दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आंबेडकर हाऊसच्या बाहेर आज चौदा एप्रिल निमित्त खूप गर्दी झालेली दिसते. खूप लोक दर्शनासाठी, आंबेडकरांच्या दर्शनासाठी आलेले दिसत आहेत. आपण पण जाऊन तिथे नसतं नतमस्तक होऊया. हे पहा मंडळी, आलो आहोत आपण आंबेडकर हाऊसमध्ये आज चौदा एप्रिल निमित्त.
जय bhim, जय bhim वहिनी, जय bhim.
लोक दर्शनासाठी आलेले आहेत. शूज काढूया आपण. तर मंडळी, आपण पाहत आहात आंबेडकर आंबेडकर जयंतीच्या निमित्त आज आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आंबेडकर हाऊसमध्ये. तर तुम्ही ही गर्दी पाहत आहात दर्शनासाठी, आपल्या Babasaheb साहेबांच्या दर्शनासाठी ही गर्दी जमलेली आहे पहा.
तर मंडळी, आपण पाहत आहात आंबेडकर जयंतीनिमित्त आपण आलेलो आहोत आंबेडकर हाऊस लंडन येथे. तर मंडळी, जसं काही तुम्हाला माहीतच आहे की आपण ह्याच्या अगोदरही आंबेडकर Babasaheb आंबेडकरांच्या घराला भेट दिलेली होती होती तर आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या दर्शनासाठी आज आपण इथे आलेलो आहोत.
त्या दोघी खाली गेल्या.
तर मंडळी, हा आहे लंडनमधील Babasaheb आंबेडकरांचा पुतळा. तर मंडळी, आपले श्रद्धास्थान डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज आपण इथे नतमस्तक होण्यासाठी आलो होतो. आणि हा आहे त्यांचं घराची मागची बाजू पहा. आणि हा हा जो स्टॅच्यू आहे हा इथे गार्डनमध्ये उभा केलेला आहे पहा. या प्रकारे आज आपण आंबेडकरांची जयंती सेलिब्रेट केलेली आहे लंडनमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा तुम्हाला डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या जन्मदिवसाच्या जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. जय bhim.